नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्ताने जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील गरुड मैदान येथून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये खासदार शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांसह विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांना आत्मसात व्हावा, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने जय शिवाजी जय भारत पदया पदयात्रा घेण्यात आली होती.
भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज राजा शिव छत्रपती महाराजांच्या.
यात्रे पदयात्रेचा समारोप करणार आहोत. ह्या ही याची फक्त उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यामध्ये अनेक बाबी अशा आहेत की ज्या बाबींचं आताच्या समाजामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे सर्वच विद्यार्थी बंधू भगिनीने, सर्व आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिक या सर्वांनीच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करत असताना त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण जरी आपण जगायला लागलो तरी वर्षभर हा आपल्याला जो ठेवा आहे त्यांच्या स्मरणेचा तो आपल्यासोबत राहतील. मी सर्वांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि या या निमित्तानं आपल्या जे काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत.
जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्ताने उपस्थित असलेले आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल, आपले जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्रजी पापळकर साहेब.
जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
सर्वांना विनंती करतो का सर्वांनी राजांची जयंती उत्साहात साजरी करायची आहे. आणि आत्ताच आदरणीय कलेक्टर साहेबांनी जे आपली पदयात्रा आत्ता सांगितली त्याच्यात सर्वांनी शेवटपर्यंत उपस्थित राहायचं आहे. आणि संध्याकाळी सात वाजता मनोहर थिएटरजवळ छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ मोठा उत्सव आपण साजरा करणार आहोत, तरी सर्वांनी त्या उत्सवात सहभागी व्हावं अशी विनंती करतो. पुनश्च सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.